कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. रायगड मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवार आहेत सुनील तटकरे आणि महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत अनंत गीते. दोघांमध्ये या मतदारसंघामध्ये चुरशीची लढत होणार आहे. आपल्यासोबत या दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. कदम सर, तुमचं my कोकणमध्ये स्वागत आहे. एकंदरीत प्रचाराची काय स्थिती आहे या मतदारसंघामधून? महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते दापोली या मतदारसंघामध्ये कधी येणार आहेत?
महाविकास आघाडीचे उमेदवार अनंतरावजी गीते साहेब हे निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्याच्या अगोदर आदित्य ठाकरे यांची खळा बैठक असेल, उद्धवजींचा जनसंवाद यात्रेचा दौरा असेल, हे दौरे संपूर्ण मतदारसंघामध्ये संपूर्ण राज्यामध्ये पहिल्या शिवसेना पक्षप्रमुखाचे दौरे पहिले कोणी तालुका तालुका लावले असतील तर ते अनंत गीते साहेबांनी. अनंत गीते साहेबांनी यांची उमेदवारी ही संपूर्ण राज्यातल्या 48 मतदारसंघामध्ये पहिली उमेदवारी गीते साहेबांची या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि म्हणून गीते साहेबांचा प्रचार हा सगळ्यात अगोदर झाला. पलीकडं जी महायुती त्याच्यामध्ये आज उमेदवार सांगतात त्यांना त्याच्यामध्ये उमेदवार येत असताना भाजपच्या धैर्यशील पाटलाला त्या ठिकाणी समजावं लागलं आणि काही उमेदवार त्यांच्यामध्ये तयार झाले, त्यांच्यामध्ये युतीमध्ये वेगळ्या पद्धतीनं प्रचार पण त्यांचा सुरू झाला. जे आता तटकरे साहेब आता उमेदवारी डिक्लेअर झाले तर राष्ट्रवादीकडनं जाहीर करत असताना त्याच्या अगोदर त्या भाजपच्या उमेदवारांनी या भागामध्ये प्रचारही सुरू केला. आणि प्रचार सुरू करत असताना सुनील तटकरे यांचं जे राजकारण आहे, ज्या पद्धतीनं सुनील तटकरेंचं राजकारण त्यांनी रायगडमध्ये अंतुलेच्या बाबतची झालेली गद्दारी, शेतकरी कामगार पक्षानं गेल्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्ष एक वटला नसता, जयंत पाटलांनी त्या ठिकाणी मतदान केलं नसतं, तिथं सुभाष शेठ पंडित शेठ पाटलांनी 18,000चा लीड दिला नसता, ताकदीनं तिथं धैर्यशील पाटील त्या ठिकाणी उभे राहिले नसते, राष्ट्रवादीचे त्यावेळेचे भास्करराव जाधव हे उभे राहिले नसते, तर आजही सुनील तटकरे त्या ठिकाणी खासदार असताना दिसले नसते. आणि म्हणून ज्यांनी मागच्या टर्ममध्ये खासदारकीसाठी प्रयत्न केला असेल, मी सुद्धा इथं 71,000 मतं सुनील तटकरे त्या काळात दिली. सुनील तटकरे फक्त 32,000 मताने निवडून आले, त्यातल्या 17,500 मतं जरी मी माझी बाजूला झाली असती तरी सुनील तटकरे त्या ठिकाणी लोकसभेत जाऊ शकले नसते. आणि म्हणून हे सगळं करत असताना विश्वासघातकी राजकारणाला संपूर्ण रायगडचे लोक कंटाळलेले आहेत, रत्नागिरीच्या लोकांच्या मनामध्ये ती चीड आहे. आणि म्हणून सुनील तटकरे गेल्या निवडणुकीला मोदीच्या बाबत काय बोलत होते, मोदीला मतं देऊ नये म्हणून मुस्लिम समाजाने, असंख्य मुस्लिम समाजाने 2.5 लाख जे मतदान जे सुनील तटकरेने केलं आणि म्हणूनच सुनील तटकरे लोकसभेपर्यंत या ठिकाणी जाऊ शकले. त्या मुस्लिम समाजांचा आज तटकरे साहेब त्या मेळावे घेत आहेत, मेळाव्यामध्ये भलतंच काय काय त्याच्यामध्ये सांगत आहेत, आम्ही तुम्हाला आणि पुढं काय त्याच्यामध्ये करणार आहोत, असं असं करणार आहोत, आणि म्हणजे हे सगळं थोतांड आहे. आणि म्हणून मुस्लिम समाज ओळखू नये. आज मुस्लिम समाज कुठल्या तरी भीतीपोटी कुठल्या तरी काहीतरी वेगळ्या पद्धतीने तुमच्याकडे सभेला येईल, पण मुस्लिम समाजाचा निर्णय झाला आहे कुठल्याही परिस्थितीत मतदान करायचं नाही. आणि म्हणून हे अशा पद्धतीनं विश्वासघातकी राजकारण करणारे नेते आम्ही या ठिकाणी अनुभवतोय. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये विकासाची कामं होतच असतात. फार काय विकास विकास केला, जे वल्गना करणारे लोक आहेत, आजही लाईटचे बिलं 10% वाढलेले आहेत, पेट्रोल डिझेल याच्या वाढलेल्या दराबाबत गेल्या वेळची लोकसभेची भाषणं सुनील तटकरेंची काढा, ते मोदीच्या महागाईच्या विरोधात बोलत होते. मग आज मोदी बरोबर आल्यानंतर काय सुनील तटकरेंनी काय स्वस्ताही करून आलेले आहेत? मुस्लिमांना देखील या ठिकाणी कुठला त्यांनाही पोट आहे, हिंदूंनाही पोट आहे. आणि मग प्रत्येकाला ह्याच्यामध्ये करत असताना फार काहीतरी आम्ही काहीतरी वेगळं करतोय. आणि म्हणून हे करत असताना नरेंद्र मोदीनं सांगितलं आहे की तटकरे साहेब या ठिकाणी जे राष्ट्रवादीच्या पक्षांचा घोटाळा केला NCPनं, national corrupted party NCP म्हणजे, आणि म्हणून राष्ट्रीय पक्ष असलेल्या अशा पक्षावरती 70,000 कोटी रुपये हे सुनील तटकरेने खाल्ल्याचा आरोप मोदीने केला आहे. त्यात मोदी साहेबांच्या तोंडून ऐकलं पाहिजे आणि एखादी सभा लावली पाहिजे, नाही सुनील तटकरेने 70,000 कोटी जे खाल्लेत ते मी चुकीचं बोललो, मी खोटं बोललोय. आणि म्हणून देशाचे पंतप्रधान मोदींच्या तटकरेंच्या बाबत बोलत असेल 70,000 कोटीचा भ्रष्टाचार, पूर्ण 70,000 कोटीचा भ्रष्टाचार म्हणजे काय लहान गोष्ट नव्हे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्हा बँक आहेत. या तिन्ही जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये राष्ट्रीयकृत बँक आहेत, त्याच्यामध्ये पतसंस्था असतील, इतर वेगळ्या पद्धतीनं बँकिंग क्षेत्रातले काही बँका असतील, त्यांच्या जेवढ्या ठेवी नाहीत त्याच्या दुप्पट ठेवीच्या पैसे या ठिकाणी तटकरेने खाल्ल्याचा आरोप नरेंद्र मोदींनी केलेला आहे. ज्या देशाच्या नरेंद्र मोदींनी त्यांची स्वतःची निवडणूक आहे, तेच पंतप्रधान होणार आहेत, तीच लोकं जर अशा लोकांना मतं उभं करत असतील, यांना उमेदवार देत असतील, तर गेल्याच आठवड्यामध्ये इथे भारतीय जनता पक्षाची सभा झाली आणि त्या सभेतून त्या ठिकाणी आमच्याच कार्यालयाच्या समोर सभा झाली, त्या सभेतले लोक त्या ठिकाणी सांगत होते की मोदीने या ठिकाणी तटकरेला तिकीट दिलं नाही पाहिजे होतं, आम्ही सुद्धा भाजपचेच आहोत, परंतु मोदींनी या ठिकाणी तटकरेला मतदान उमेदवार दिले, त्यांनी केलेला 70,000 कोटीचा घोटाळा का लहानसा घोटाळा नाही, आणि म्हणून यांना मतदान आम्ही तरी करणार नाही, अशा या ठिकाणी लोकांच्या त्या ठिकाणी भावना होत्या. आणि म्हणून आता ही उद्याची निवडणूक आहे. अनंत गीते हे शुद्ध चारित्र्याचे आहेत, त्यांच्यावरती असा कुठलाही आरोप नाही. आजही त्यांच्या पूर्ण कारकिर्दीतला त्याच्यातला एखादा कुठं घोटाळा भ्रष्टाचार काढला तर तो सांगता आला असता लोकांना या ठिकाणी. परंतु अनंत गीते विकासाच्या दृष्टीनं काय काम केलं म्हणून रोजच म्हणत असतात. मग अनंत गीतेच्या खासदारकीच्या काळामध्ये खेडमध्ये रेल्वेचा प्रोजेक्ट आला, संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विजेचे भारनियमन कायमस्वरूपी असायचं. बरेच वर्षे सरकार सत्ता इकडे तिकडे होती, पण रत्नागिरी जिल्हा भारनियमन मुक्त करण्याचं काम हे ऊर्जा मंत्री काळामध्ये असताना अनंत गीतेने केलं. हे आमचा जिल्हा या ठिकाणी नाकारू शकत नाही, कोकण त्याच्यामध्ये नाकारू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी कुणबी समाज किंवा इतर समाजामध्ये काम करत असताना जी मुंबईची कुणबी समाजाची इमारत आहे त्या इमारतीला जे पैसे दिले तेव्हा मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते. आजही त्यांनी पुरावा करायचा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री नव्हते का कुणबी समाजाला पैसे देत असताना? आणि हे काय केंद्रातले पैसे आणले नाहीत की सुनील तटकरेने आणले, हे पैसे राज्य सरकारचे आहेत, राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्रीच उद्धव ठाकरे आहेत. राहता राहिला ती बिल्डिंग जुनी होती, त्या जुन्या बिल्डिंगसाठी सुद्धा आनंदराव गीते यांची त्याच्याखाली त्या त्या कामामध्ये त्यांनी लक्ष घालून तिथं मदत केलेलीच आहे. आणि म्हणून सातत्यानं सांगायचं मी कामाचा आहे, दुसरा कामाचा नाही. आता कामाचा असेल तर जी संपूर्ण पाटबंधाऱ्याची धरणं आहेत ती धरणं त्याच्यामध्ये आजही अपुरी आहेत. खेडचं पोयनारचं धरण, त्या धरणाला 14 कोटीची प्रशासकीय मान्यता आणि 110 कोटी खर्च, 110 कोटी खर्चामध्ये पुढेही पाणी नाही आणि पाठीमागे पाणी नाही, कावळ्याला चिमणीला प्यायला सुद्धा त्या ठिकाणी पाणी नाही. तीच परिस्थिती त्याच्यामध्ये न्यू मांडवे धरणाची आहे. तर 13 कोटीचं धरण आणि जवळजवळ 150 कोटी रुपये खर्च केला आहे. लोकांचे 26 वर्ष त्याच्यामध्ये पैसे दिले नाहीत. आणि आता त्यांच्यासोबतचे महायुती म्हणून करणारे इथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांचे कोण नेते असतील, आता काही इथे मंडणगड दापोली खेडमध्ये पाटबंधाऱ्याची त्याच्यामध्ये कामाचं भूमिपूजन करतात. बाबा ते भूमिपूजन करत असताना पहिले प्रकल्पग्रस्ताला पैसे दिले पाहिजेत. यांनी कॉन्ट्रॅक्टर आणलेत, मग भडवण्याचं धरण असेल, पालगड मळेकरवाडी असेल, आंबोलीचं धरण असेल, वडगावचं धरण असेल, त्या धरणग्रस्तांचे पहिले पैसे द्या ना. पूर्वी त्यांच्या कारकिर्दी धरणं कोरलेली 25 वर्ष झाली नाही. आणि मग विकासाच्या गोष्टी या ठिकाणी गप्पा मारत असताना काल गेल्या आठवड्यामध्ये 10% लाईटची बिलं वाढली, कोण त्याला जबाबदार आहे? आणि म्हणून यांना कुणाला हे अशा पद्धतीनं जे आमिष दाखवून उभे राहणारे लोक आहेत, सातत्यानं पक्षाच्या नेतृत्वाला फसवणारे लोक आहेत. आणि म्हणून अशा लोकांना घराच्या पुढ्यात पण या ठिकाणी उभं करायला केलं नाही पाहिजे. एवढे मतदार चिडलेले आहेत.
पण आता तुम्ही जे म्हणताय की त्यांच्यावर 70,000 कोटींचे आरोप झाले, पण त्यांचं असं म्हणणं आहे की सिद्ध कुठे झालेत आरोप?
हे बघ, आपल्याकडे 70,000 कोटीचा आरोप केला कोणी? देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेला आहे. मग नरेंद्र मोदींना जर आरोप सिद्ध करता येत नसेल तर मोदी खोटे आहेत. मग मोदींकडनं उमेदवारी का घेतली तुम्ही? माझ्यावरती आरोप केलेत मोदींना, जोपर्यंत माझा आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत मी महायुतीचा भारतीय जनता पक्षाकडे मत मागायला जाणार नाही, असं तटकरेने ठणकावून सांगितलं पाहिजे.
मधल्या काळात तुम्ही जेव्हा अनंत गीते हे इथे उमेदवार म्हणजे पराभूत झाले होते तेव्हा हे 5 वर्षात ते काय फारसे इथे मतदारसंघामध्ये दिसले नाहीत, तर याबद्दल तुम्ही काय म्हणाल? मग
अनंत गीते हे पराभूत झाल्यानंतर पक्षाच्या राजकारणामध्ये ते सक्रिय आहेत, ते शिवसेनेचे नेते आहेत, त्यांच्यावरती संपूर्ण कोकणाची जबाबदारी आहे. आता सुनील तटकरे जेव्हा पराभूत झाले तेव्हा कुठं फिरत होते? सुनील तटकरे पण 2014ला ह्याच अनंत गीतेकडनं पराभूत झाले आणि पराभूत झाल्यानंतर जेव्हा अनंत गीते निवडून आले तेव्हा अनंत गीते हे केंद्रीय मंत्री झाले, ते सगळीकडेच फिरत होते आणि ते फिरून फिरून त्यांच्याच मतदारसंघात तो रेल्वेचा कारखाना आणलेला आहे. आणि म्हणून आता उमेदवार त्याच्यामध्ये आता रामदास कदमांचा पराभव झाला 2009ला गुहागरमध्ये, 2009ला पराभव झाल्यानंतर आता 2024, 15 वर्षामध्ये रामदास कदम तिकडे गेले काय विचारा जरा तिकडे गुहागर मतदारसंघात. एकदा पराभव झाल्यानंतर ती परिस्थिती असते. अपवादात्मक लोक असतील. मी ज्या दिवशी पराभव झाला त्या दिवसापासून लोकांच्यात फिरतोय. वादळ असेल तुमचं, आणि काही कुठे रोग असेल, महारोग असेल, तुमचं कोरोना असेल, कोरोनाच्या रोगामध्ये कोण होतं हे लोक? कोरोनाच्या रोगामध्ये सगळ्या लोकांना माहिती आहे, ही निवडून गेलेली लोक घरामध्ये या ठिकाणी बसलेली होती. आम्ही सगळ्या लोकांच्या मध्ये तिथं होतो.
सध्या काय स्ट्रॅटेजी राहणार आहे तुमची या मतदारसंघामध्ये?
या मतदारसंघामध्ये कोकणामध्ये बरे एक झालं की निवडणूक आयोगाचे आम्ही आभार मानतो की निवडणूक आयोगानं ही रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्याची कोकणची निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यात घेतली आणि मुंबईची निवडणूक आमचा जो चाकरमानी मुंबईवरती अवलंबून असतो ती निवडणूक घेतली चौथ्या टप्प्यामध्ये. आणि मग तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणूक ही 7 मेला आहे. सगळ्या मुंबईच्या चाकरमान्यांनी ठरवलं आहे की ह्यांना अद्दल घडवायचीच आणि म्हणून या तटकरेच्या यांच्या त्यांच्या पैशातनं गाड्या करून येतील, पण मत हे त्या ठिकाणी अनंत गीतेंच्या मशालीला त्या ठिकाणी मतदान करणार आहेत. आणि म्हणून यांना प्रचंड आता मनामध्ये भीती उभी राहिली आणि म्हणून मतदार चिडला आहे. आता तर काही चाकरमान्यांच्या बैठका आम्ही प्रत्येक मतदारसंघ वाईज केल्या, ते तर 15-15 दिवस येऊन मतदारसंघामध्ये राहणार आहेत. आणि आम्ही चाकरमान्यांनीच ही निवडणूक अंगावरती घेतलेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जेव्हा 4 जूनला निकाल लागेल तेव्हा अनंत गीते हे प्रचंड मताने निवडून आले असते.
आतापर्यंत जी प्रचाराची जी रणधुमाळी आहे त्यामध्ये तुमच्या उमेदवाराची काय स्थिती आहे, ते आतापर्यंत जे पुढची त्यांची जी रणनीती असणार आहे ती कशा प्रकारची राहणार आहे, किती दिवस या पूर्ण परिसरामध्ये मतदारसंघामध्ये ते फिरणार आहेत?
कसं आहे, लोकसभेची निवडणूक हे 6 विधानसभा 15 तालुके, फॉर्म 15 तारखेला भरल्यानंतर पुढचे जवळजवळ 2 ते 3 आठवडेच फक्त मिळतात. आणि मग त्या 3 आठवड्यामध्ये हनुमान जयंती आहे, रामनवमी आहे, विविध त्याच्यामध्ये उद्याचा आंबेडकर जयंती आहे, हे सगळे कार्यक्रम असताना ह्या कार्यक्रमालाही गेलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला 15 तालुक्यामध्ये किमान 15-20 दिवस राहतात. ते प्रत्येक तालुका मतदारसंघाला तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी जिथं कार्यकर्ते निवड करतील त्या ठिकाणी त्यांच्या आम्ही सभा ठेवलेल्या आहेत. फार काय लोकसभेचा उमेदवार गावोगाव जातो वाडीवार येईल असं कोणी अपेक्षा त्याच्यामध्ये करत नाही आणि ते कुणालाही उमेदवाराला त्या ठिकाणी शक्य नाही. म्हणून शिवसेनेची यंत्रणा एवढी खोलवरती रुजलेली आहे आणि म्हणून शिवसैनिकांनी हा विडा उचललेला आहे. आम्हाला उमेदवार हा आमचा उद्धव ठाकरे, आमच्याकडे हा महाविकास आघाडीचा उमेदवार हे उद्धव ठाकरे आहेत, तिथं शरद पवार साहेब आहेत, तिथं सोनिया गांधी, राहुल गांधी आहेत. यांना सगळ्यांना महाविकास आघाडीला नजरेसमोर धरूनच उद्याचे मतदार त्या ठिकाणी मतदान करणार आहेत.
धन्यवाद. हे होते संजय कदम, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार. त्यांचं असं म्हणणं आहे की अनंत गीते यांची तयारी ही जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि यावेळेला निकाल हा वेगळा असेल हे सुद्धा त्यांनी आपल्या भाषणामध्ये, प्रतिक्रियेमध्ये व्यक्त केलं आहे. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.